माळेगाव पोलिसांकडून कार्यक्षेत्रातील तिघा जणांना तडीपार. कांबळेश्वर येथील सूरज पांडुरंग जाधव, चेतन पांडुरंग जाधव, अर्जुन बाळासो अडके, सर्व राहणार कांबळेश्वर, तालुका बारामती यांना पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख यांच्या आदेशान्वये पुणे जिल्ह्यातून एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आल्याचे माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे यांनी दिली.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे, प्रभारी अधिकारी, माळेगाव पोलीस ठाणे. आज रोजी आम्ही माळेगाव पोलीस ठाणे हद्दीतील तीन गावगुंडांना तडीपार केलेले आहे. त्याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की यातील हे जे तीन आरोपी आहेत, यांच्यावरती माळेगाव पोलीस ठाणे तसेच वडगाव निंबाळकर पोलीस ठाणे अंतर्गत मारामारीचे, महिलांची छेडछाड करणे आणि दहशत पसरवणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगाने त्यांच्यावरती आज रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 55 अन्वये एक वर्षाची तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर इसमांना पुणे जिल्ह्यातून, म्हणजेच पुणे ग्रामीण, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यातून एक वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सर श्री गणेश बिराजदार साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळेमकर यांच्या मार्गदर्शनाखाली माळेगाव पोलीस स्टेशनचे PSI Tushar Bhor, Jalinder Bangar यांनी केलेली आहे.